चलो नरखेड, चलो नरखेड, चलो नरखेड. परभणी या ठिकाणी भारतीय संविधानाची विटंबना झाली, त्या घटनेच्या निषेधार्थ उद्या नरखेड शहरामध्ये जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. हा मोर्चा उद्या सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळून निघणार आहे. तरी नरखेड शहरातील तर तसेच नरखेड तालुक्यातील सर्व आजूबाजूच्या जे खेड्यापाड्यातील जे लोक राहतात त्यांना एक कळकळीची विनंती आहे की त्यांनी या घटनेच्या निषेधार्थ या मोर्चामध्ये सामील व्हावे आणि अशी घटना ही आपल्या शहरामध्ये सुद्धा घडू शकते. अशा घटना कुठेतरी थांबवाव्या थांबल्या पाहिजे. त्यासाठी आपल्याला या मोर्चामध्ये सामील व्हायचं आहे. हा मोर्चा संपूर्ण गावामध्ये भ्रमण करून थेट तहसील कार्यालयामध्ये पोहोचणार आहे आणि उठा जागे व्हा, हजारोच्या लाखोच्या संख्येने या मोर्चामध्ये तुम्ही सामील व्हा आणि भारताचा भारतीय संविधानाचा अपमान म्हणजे हा भारताचा अपमान, भारताचा अपमान म्हणजे भारतात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांचा अपमान. आता हा अन्याय आपण सहन करणार नाही. तरी उद्या सकाळी साडेदहा वाजता सर्वांनी नरखेड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ येण्याची कृपा करावी ही नम्र विनंती. चलो नरखेड, चलो नरखेड, चलो नरखेड. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, भारतीय संविधानाचा विजय असो, भारतीय संविधानाचा विजय असो, भारतीय संविधानाचा विजय असो.